नमस्कार, OOAcademy पुणेमध्ये आपण या ठिकाणी आज आपण पाहणार आहे धाराशिव जिल्हा आरोग्य सेविकेची कागद पडताळणीसाठीचे पात्र उमेदवार आहेत, त्यांची यादी लागलेली आहे. तर आपण या ठिकाणी बघूया यादीमध्ये कोण कोण पात्र झालेले आहे, काय झालेले आहेत. आतापर्यंत बऱ्याच जिल्ह्यांचे निकाल लागलेले आहेत आणि पात्र अपात्रतेची यादी सुद्धा लागली होती. काही जिल्ह्यांची अजून फक्त या ठिकाणी पात्रतेची यादी अजून लागणं बाकी आहे. जशी यादी या ठिकाणी लागणार आहे मी आपल्या समोर घेऊन येणार आहे. तसंच येणाऱ्या पेसा भरतीच्या जे निकाल आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी जसे येतील तसे येणार आहे. त्यामुळे आपण या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून 2-3 दिवसातच तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जावं लागतं आणि नंतर तो तुम्हाला प्रॉब्लेम येऊ नये. तसंच येणाऱ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका तसंच DMER भरती यांची परीक्षा जी येणार आहे येणाऱ्या काळामध्ये, त्या वेळेवर तुमचा अभ्यास होत नसतो, त्यामुळे त्याच्यासाठी तुम्ही आतापासून तयारी करावी. म्हणून या ठिकाणी आपण स्टाफ नर्स याची बॅच तसंच या ठिकाणी कल्याण डोंबिवली या ठिकाणी 28 आरोग्य सेविकाची जाहिरात येणार आहे, 28 ANM ची जाहिरात येणार आहे. तर त्यासाठी आतापासून आपण तयारी करणार आहे, कारण की वेळेवर तुम्हाला माहित आहे 5 वर्षाचा वेळ मिळून सुद्धा बऱ्याच महिलांचं सिलेक्शन झालं नाही. त्याचं कारण काय की बऱ्याच महिलांनी अभ्यास तर गेले 5 वर्ष खूप केला, मात्र वेळेवर अभ्यास सुरू केला आणि त्याच्यामुळे काही मिळत नाही. त्यासाठी आतापासून आपण ही तयारी सुरू करत आहे. स्टाफ नर्सला जो पण सिलेबस आहे, पॅडियाट्रिक नर्स असेल, ॲनाटॉमी असेल, मायक्रोबायोलॉजी असेल, सर्जिकल नर्स असेल, गायनॉकॉलॉजी असेल, सगळे टॉपिक्स आपण त्या ठिकाणी ANM सोबत GNM चे सुद्धा त्या ठिकाणी आपण कव्हर करणार आहे. तर ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. बॅच आता सुरू झालेली आहे. बॅच मध्ये तुम्हाला दोन याच्यामध्ये असणार आहे, मराठी प्लस इंग्लिश असं दोन्ही याच्यामध्ये नोट्स आणि लेक्चर सुद्धा तशा प्रकारे तुम्हाला अवेलेबल असणार आहे. तर सगळ्यांनी आतापासून बॅच स्टार्ट झालेली, मध्ये बॅच सुरू करून काही उपयोग नाही, आता तुम्ही जॉईन करायचे आहे. तसं सर्वप्रथम ज्यांचं सिलेक्शन या ठिकाणी झालेलं आहे अशा सर्व महिला उमेदवारांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन, कारण की तुमच्या कठोर मेहनतमुळे या ठिकाणी तुम्ही इथपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. तसंच ज्यांना ह्या बॅचेस जॉईन करायचे असतील त्यांनी 8010457760 या नंबरवर संपर्क करायचा आहे आणि पटकन बॅचेस जॉईन करायचे आहेत. आपले लेक्चर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड या ठिकाणी उपलब्ध आहे. तर आरोग्य सेविका महिला 16/6/2024 रोजी जे पात्र ठरणाऱ्या उमेदवाराची गुणवत्ता यादीनुसार कागदपत्र पडताळणीसाठी या ठिकाणी हे केलेलं आहे. ज्यांना ही यादी लागत असेल त्यांनी त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर आहे किंवा OOAcademy Pune आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे OOAcademy Pune चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. तर या ठिकाणी आरोग्य सेविका महिला कागदपत्र पडताळणी यादी दिलेली आहे, ज्याच्यामध्ये पहिलं नाव आहे स्नेहा वैजनाथ लांडगे यांचं, त्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. या सगळ्यांना कागदपत्र पडताळणी यादीसाठी बोलावलं म्हणजे सिलेक्शन आहे असं नसतं, फक्त त्या ठिकाणी बरेच लोकांकडे चुकीचे कागदपत्र असतात, कोणाचं EWS on झालेलं असते, कोणाचं ऑफ झालेलं असते, अशा बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी असल्यामुळे एक्स्ट्रा विद्यार्थी या ठिकाणी बोलावले जात आहेत. तर या ठिकाणी ही जी पूर्ण यादी आहे तर हा जो या ठिकाणी दिव्यांग सर्वच या ठिकाणी गटामध्ये घेतलेला आहे. ऍक्च्युली इथं किती नंबरचा आहे मेरिट लिस्टनुसार यांनी अशी कुठली यादी आपल्याला दाखवली नाही, त्यामुळे आपल्याला काही कळणं पॉसिबल नाही की या ठिकाणी यांनी किती घेतले आणि काय घेतले. फक्त मी तुम्हाला यादीची टोटल सांगू शकतो की या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये किती जणांना यांनी डॉक्युमेंटसाठी व्हेरिफिकेशनसाठी बोलावलं. शेवटचा जो आकडा आहे तो व्हेरिफिकेशनसाठीचा एकूण 84 लोक यांनी या ठिकाणी फक्त बोलवलेलं आहे. फक्त 84 जागा इथं जास्त असून आता याचं कारण काय ते आपण आता नंतर तुम्ही बघू शकता. त्या ठिकाणी माहिती अधिकारचा अर्ज टाकून वरील प्रमाणे प्रसिद्ध करण्यात आली यादी ही IBPS company मार्फत लेखी परीक्षांती प्राप्त झाली. यादीनुसार पात्र ठरलेल्या म्हणजे या ठिकाणी गुणवत्तानुसार कागदपत्र तपासणीसाठी बोलावण्यात येत असून सदर उमेदवाराचे नाव समाविष्ट केले म्हणजे उमेदवाराची नियुक्ती दिली असा याचा अर्थ होत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच या ठिकाणी प्रमाणपत्र अन्य कागदपत्र पडताळणीसाठी प्रसिद्ध करण्यात येत आहेत. तसंच या ठिकाणी उमेदवाराने सादर केलेली माहिती प्रत्यक्ष कागदपत्र पडताळणीवेळी चुकीची किंवा खोटी आढळल्यास त्यांना बाद करण्यात येणार आहे. तसंच या ठिकाणी बरेचसे काही निर्णय दिलेले आहेत. 29 मे 19, 22 फेब्रुवारी 2021 असेल कदाचित 2021 13 सप्टेंबर 21. तसंच या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं काय आहे की आरोग्य सेविका महिला या संवर्गातील पदासाठी एकूण 178 पदे रिक्त भरावाची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तथापि ऑनलाईन परिस्थितीतील IBPS company मार्फत फक्त केवळ 84 उमेदवारच या ठिकाणी 45% मार्क मिळू शकलेले आहेत. परिणामी यांना या ठिकाणी पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. नंतर उमेदवाराची प्रवर्ग निहाय या ठिकाणी निवड करण्यात येणार आहे. लक्षात घ्या, 178 जागा रिक्त आहेत आणि फक्त 84 जागा या ठिकाणी काय उमेदवार घेण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी माझी आपल्याला आणि सगळ्यांना विनंती आहे की या ठिकाणी आपण लवकरात लवकर ही जी भरती आहे परत दुसऱ्यांदा या ठिकाणी घेण्यात यावी अशी आपली या ठिकाणी विनंती आहे. आणि तशी विनंती घेऊन आपण लवकरच आरोग्यमंत्री यांना भेटायला जाणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी जर तुमच्या जवळ असतील तर तुम्ही सुद्धा त्यांना त्या ठिकाणी ही भरती घेण्यासाठी काय करायचं आहे, विनंती करायची आहे. तर या ठिकाणी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांना या ठिकाणी लवकरच कदाचित ही भरती आपण आणण्यास प्रयत्न करणार आहोत. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल शेअर करायचं. लवकरच मी एक अपडेट घेऊन तुमच्या समोर येणार आहे. Okay, thank you.